नमस्कार भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
चिखलदरा तिथली संस्कृती वेगळी आहे. चिखलदऱ्याला आदिवासी आहे, कोरकू आहे, शिवाय गवळी आहे, हे सगळे यांचे प्रश्न वेगळे आहेत. सगळ्यात मोठं कुपोषण, त्यामुळे बालमृत्यू आणि गर्भार माता मृत्यू याच पट्ट्यात आहे. तिथली संस्कृती, तिथलं राहणीमान, तिथलं जनजीवन, तिथली वनस्पती, तिथली औषधीयुक्त वनस्पती आणि खास करून ज्या लोकांचं इतर पारंपरिक वननिवासी ज्यांचं वनजमिनीवर अतिक्रमण आहे त्याला पट्टा द्यायला 3 पिढ्याची अट आहे आणि 25 वर्षाची एक पिढी, त्यामुळे ते मालक नाही, मालक नाही म्हणून कर्ज नाही, मालक नाही म्हणून वेगवेगळ्या योजनांचा लाभ नाही. आणि खरं म्हणजे या भागात खास करून या आदिवासींमध्ये त्यांची पर्चेसिंग पॉवर नाही म्हणून केंद्र राज्य सरकार त्यांना खावटी कर्ज देत होतं, कुपोषण कमी व्हावं म्हणून, काही कॅलरीज आणि प्रोटीन्स शरीरात ते मेंटेन व्हावे या दृष्टीने, तर ते कर्ज बंद केलं सरकारने. राज्यामध्ये जेव्हा जव्हार, मोखाडा, डहाणू आणि पालघर इथे नागपूरच्या आपल्या मुंबई या राजधानीच्या शेजारी असूनही तिथे बालमृत्यू, गर्भार माता मृत्यू सातत्याने वाढत होते. त्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती, डायरियासारखे सगळे आजार होते, विद्युतीकरण नव्हतं, रस्ते नव्हते, सिंचन नव्हतं, या सगळ्या दृष्टीने म्हणून तेव्हाचे राज्याचे मुख्य सचिव दे.म. सुखटणकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती आणि त्या समितीने शिफारस केली आहे की देशामध्ये आदिवासींची लोकसंख्या 60% आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये ही लोकसंख्या आदिवासींची 9.04% आहे. त्यांनी स्पेसिफिक असं सांगितलं की हा समूह मूळ देशाच्या मूळ प्रवाहाबरोबर यायचा असेल, यांचा एका बाजूला त्या भागाचा विकास, मेळघाटाचा सारखा विकास आणि दुसऱ्या बाजूला वैयक्तिक लाभाच्या योजना त्यांना मिळेल या दृष्टीने म्हणून अर्थसंकल्पात 9.04% लोकसंख्ये एवढी तरतूद करावी अशी शिफारस केली. राज्य सरकारने ती मान्य केली, त्यांनी देणंही सुरू केलं, पण या सरकारने आता ते बंद केलं. यंदा तर त्यांना 50,711 कोटी 9.04% तरतूद हवी होती, पण त्यांना प्रत्यक्षात तरतूद 21,495 कोटीची आहे, म्हणजे 58% निधी कमी आहे, म्हणजे 29,216 कोटी रुपये त्यांच्या हक्काचे मिळाले आहे. त्यामुळे त्यांचं कुपोषण नियंत्रित होऊ शकत नाही, त्यामुळे त्यांच्या भागातल्या शाळांची उन्नती होऊ शकत नाही, रस्ते इम्प्रूव्ह होऊ शकत नाही, सिंचनाच्या सोयी होऊ शकत नाही, पिण्याचं पाणी येऊ शकत नाही. आणि अशा सगळ्या परिस्थितीत म्हणून आम्ही मेळघाटला जनजागरणाच्या दृष्टीने हा मेळावा ठेवला. आणि हे समूह खरं म्हणजे इथले मूळ रहिवासी असं म्हणूया, ते या आंदोलनात यावे, त्यांना त्यांच्या या हक्काची जाणीव व्हावी, त्यांच्या अन्याय होणाऱ्या अन्यायाची जाणीव व्हावी आणि त्यांना माणूस म्हणून देशातल्या इतर नागरिकांसारखं जगता यावं अशा तऱ्हेने म्हणून त्यांना उद्योगाच्या दृष्टीने, रोजगाराच्या दृष्टीने, कामाच्या दृष्टीने, कुपोषण थांबवण्याच्या दृष्टीने सगळ्या सर्वंकष चर्चा यामध्ये 4 सत्रामध्ये होणार आहे. हा एक भाग आहे. दुसरा एक मेळावा आम्ही अकोला, वाशिम आणि बुलढाणा अशा 3 जिल्ह्याचा जनजागरणाच्या दृष्टीने तो कारंजाला ठेवतो. तो मेळावा 5 ऑक्टोबरला धाबेकर सभागृहामध्ये होणार आहे आणि इथला मेळघाटचा मेळावा नगरपालिका सभागृहात होणार आहे. आणि हे सगळे मेळावे आम्ही जनजागृतीच्या दृष्टीने करतोय, कारण 2 वर्ष आम्हाला जनजागरण करायचं आणि शेवटचे 6 महिने शुरू हुई है जंग हमारी, everything is fair in love and war अशा तऱ्हेचं युद्ध शेवटच्या 6 महिन्यात करून 2027 पूर्वी आम्हाला येन केन प्रकारे विदर्भाचं स्वतंत्र राज्य मिळवून नव्या पिढीच्या हाती द्यायचं. आता एक परिस्थिती आपण तपासून पाहूया की ज्या नागपूर करारामुळे आम्ही गेलो तेव्हा आम्हाला काही महत्वाची 5 ॲश्युरन्सेस होती, 6 सोडून देऊ. एक भावनिक होतं की एक मराठी भाषिकाच्या राज्याचं इथं अधिवेशन व्हावं, 23% लोकसंख्या म्हणून विकासाला 23% निधी विदर्भाला, 23% वकिलांमधले जजेस, 23% नोकऱ्या, 23% आमदारांमधले मंत्री आणि 23% पोरांना तंत्रशिक्षणात प्रवेश. पण ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या नाही. या आधारावरती घटनेत दुरुस्ती झाली. घटनेला 56 साली 371(2) कलम जोडलं आणि केंद्र सरकारने ॲश्युरन्स दिलं की केंद्र सरकार विदर्भ, मराठवाडा आणि द्विभाषिक राज्य होतं त्यावेळेला, म्हणून गुजरातचा सौराष्ट्र या भागामध्ये वैधानिक विकास मंडळ निर्माण करेल आणि त्यासाठी लागणारा निधी, त्यावरचं सुपरविजन, त्यावरचं नियंत्रण आणि अंमलबजावणीची जबाबदारी घटनात्मक प्रमुख म्हणून महामहिम राज्यपालावर टाकली जाईल अशी घटना दुरुस्ती केली. परंतु केंद्र सरकारने 94 पर्यंत म्हणजे 38 वर्ष वैधानिक विकास मंडळ निर्माण केली नाही. त्यामुळे आपल्याला सिंचनाचा 60,000 कोटी रुपयाचा निधी कमी मिळाला. त्यामुळे आमचे 131 धरणं पूर्ण झाले नाही, 14 लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आली नाही.
आणि एक तर विदारक चित्र आहे, 30 वर्षाआधी मंजूर झालेला जिगाव टाकळीचा प्रकल्प जो वैधानिक जे विदर्भ सिंचन महामंडळात टाकला होता मोठ्या 10 प्रकल्पाबरोबर 11वा लोअर पंजाब आणि 12वा हा, त्याची किंमत 30 वर्षाआधी 6 किलोमीटर लांबीचं धरण 699 कोटी रुपये त्याची किंमत होती. आज त्याची किंमत झाली आहे 34,926 कोटी आणि 38% जमिनीचं भूसंपादन अजून करणे बाकी आहे. दुसऱ्या बाजूला सार्वजनिक आरोग्य असेल, वैद्यकीय सार्वजनिक आरोग्य असेल, उद्योग असेल, ऊर्जा असेल, रस्ते असेल, पिण्याचं पाणी असेल, ग्राम विकास, आदिवासी विकास, समाज कल्याणचे 15,000 कोटी रुपये आम्हाला कमी मिळाले. आता एक तपासून पाहू की आज आहे ह्या राज्यात वापस ते तेवढी गुंतवणूक करायची क्षमता आहे का? आम्ही आपल्याला एक चार्ट दिलाय आणि आम्ही सरळ म्हटलं हा घ्या राज्य दिवाळखोरीत निघाल्याचा पुरावा. ज्या राज्याचं सगळ्या मार्गाचं महसुली उत्पन्न 5,60,963 कोटी, वर्षाचा खर्च भागवायला लागला 6,06,855 कोटी, बजेट तुटीचा आहे 45,000 कोटी. 31 मार्चला राज्य सरकारवर कर्जाचा बोजा होता 7,82,000 कोटी बजेट मांडलं तेव्हा, त्याला व्याज किती द्यायची जबाबदारी होती ती होती 56,727 कोटी. बजेट मंजूर झाल्यानंतर लाडक्या बहिणींना द्यायला सरकारने 5 हप्त्यासाठी 13,000 कोटीचं कर्ज घेतलं आणि परत वर्षभर कारभार चालवायला 1,32,000 कोटीचं कर्ज घ्यायला परवानगी मागितली आहे. म्हणजे आता जर का व्याज कर्ज हे जर धरलं, उत्पन्न 5,60,000 कोटी आणि कर्ज व्याज मिळून होणार आहे 9,83,727 कोटी. ही कर्ज आणि व्याजाची जबाबदारी आहे. दुसऱ्या बाजूला सरकारला काही लायबिलिटी डिस्चार्ज करायची आहे, त्या आहे कंत्राटदाराचं देणं. 40,000 कोटी रुपये हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कंत्राटदाराचं आहे. 13,000 कोटी जलसंधारण आणि इरिगेशनचं आहे. 12,000 कोटी रुपये जलजीवन मिशनचं आहे. 18,000 कोटी रुपये ग्रामीण भागातल्या सुधारणांसाठी ग्रामीण विकासाचं आहे. 4,000 कोटी रुपये हे नगर विकासचं आहे. 6,000 कोटी रुपये ग्राम विकास विभागाचा आहे आणि 2,000 कोटी रुपये GDPC ज्या ग्रामीण योजनांसाठी आहे, तुमच्या गावातली नगरपालिका असेल, त्यातली नाली असेल, रस्ता असेल, ग्रामीण भागातला अप्रोच रोड असेल, त्या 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 रस्त्यावरचं सीडी वर्क असेल, ही छोटी कामं त्याला 29% तरतूद ठेवली जाते अर्थसंकल्पातून. राज्याचा प्लॅन मंजूर करताना आणि जिल्ह्याचा प्लॅन मंजूर करताना तेही 2,000 कोटीच्या वर देणं थकलं आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीत ब्रह्मदेवाला मुख्यमंत्री केलं तरी आमचा अनुशेष भरून निघणं अशक्य आहे.
दुसरं जे लोक म्हणतात की विदर्भाचं राज्य सक्षम नाही, शिलकीचं नाही होऊ शकत, त्याला आम्ही दोन प्रतिविधानसभा घेऊन चोख उत्तर अर्थवादाच्या दृष्टीने दिलं. आदरणीय सरांनी दोन अर्थसंकल्प मांडले. 14-15ला हे राज्य झालं असतं तर सगळ्या मार्गाचं विदर्भाचं उत्पन्न हे अर्थसंकल्पातल्या नोंदीनुसार 41,510 कोटी होतं. सरांनी 20% विजेचे दर कमी केले, नवे कर लावले, नाहीतरी खर्च 41,400 कोटी, म्हणजे 14-15ला हे राज्य झालं असतं तर 110 कोटींनी शिलकीचं झालं. 17-18ला दुसरा अर्थसंकल्प सरांनीच मांडला प्रति विधानसभेत, तेव्हा विदर्भाचं उत्पन्न 13,000 कोटींनी वाढून 54,040 कोटी झालं. तेव्हाही सरांनी नवे कर लावले नाही, 20% विजेचे दर कमी केले, तरी खर्च होता 52,380 कोटी. म्हणजे विदर्भ जे म्हणतात मुंबई सोन्याचे अंडे देणारी कोंबडी तिकडे आहे, तुमच्याकडे काय ठणठणपाल हरिगोपाल. मुंबई सोन्याचे अंडे देणारी कोंबडी असताना सुद्धा महाराष्ट्र हे देशातलं नंबर 1चं कर्जबाजारी राज्य आहे आणि हे दिवाळखोरीत निघालेलं राज्य आहे. कारण ज्या राज्याची प्रतिष्ठा पत टिकवायची असेल तर ठेकेदारांना भीक मागो आंदोलन करावं लागतं. याच्यापेक्षा लोकशाहीत लांछनास्पद दुसरी गोष्ट असू शकत नाही. आणि म्हणून सरकारची अवस्था ही निर्लज्जम सदा सुखी अशी झाली आहे. आणि म्हणून आम्ही काही केलं तरी त्या गाईच्या कासातलं दूध आटलं आहे, म्हणून आमचे हक्क मिळू शकत नाही. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नाचं उत्तर म्हणून आम्ही विदर्भातल्या जनतेला म्हणू लागलो की बाबा रे, 5-4 वर्षे द्विभाषिक मुंबई राज्यात राहिलो, 65 वर्षे मराठी भाषिकात राहिलो, जय महाराष्ट्र म्हणत आलो. आता थांबवा हे जय महाराष्ट्र म्हणणं, आता म्हणा जय महाराष्ट्र, करा कष्ट न खा उष्ट, हे थांबवा. आणि आता जनतेला अपील करा की ना दान चाहिए ना अनुदान चाहिए, हमें तो सिर्फ विदर्भ राज चाहिए, या तऱ्हेचं अपील करावं. यासाठी म्हणून हे सगळी पूर्वतयारीसाठी हे मेळावे आहे आणि त्याचा एक डायरेक्ट मेसेज आपल्यामार्फत जावा जनतेला म्हणून.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.